PM Surya Ghar योजनेच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या घरातील सोलार पॅनल उभारण्यास व त्यातून वीज निर्मिती करण्यास सरकार अनुदान पुरवत आहे. योजना जागतिक तापमानवाढ रोखण्यास प्रभावी ठरेल, असं प्रतिपादन माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर खासदार भागवत कराड यांनी केलं आहे.
डाॅ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील गोपीनाथराव मुंडे राष्ट्रीय ग्रामीण विकास संशोधन संस्थेत आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन शनिवारी करण्यात आले. सिफाल्ट सभागृहात दिवसभर कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही परिषद घेण्यात आली. माजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार डॉ. भागवत कराड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. प्र. कुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे यांच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. गजानन सानप, संस्थेचे संचालक डॉ. संजय साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बँकॉक येथील डॉ. अरुण चेनिट यांचे ऑनलाईन बीजभाषण झाले. पॅरिस करारातील शाश्वत विकासाच्या 17 उद्दिष्टांचे मानवी विकासात मोलाची भूमिका बजावतील, असं डॉ. अरुण चेनिट बीजभाषणात म्हणाले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्र. कुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे यांनी मराठवाड्याच्या ग्रामीण विकासात संस्थेचं योगदान मांडलं. यावेळी कुलपती नियुक्त विद्यापीठाचे व्यवस्थापन सदस्य डॉ. गजानन सानप यांनी संस्थेच्या उभारणीचा इतिहास व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधकांपुढे मांडला. शाश्वत विकास, पर्यावरण, समाज कल्याण प्रश्न आणि आव्हाने या विषयावर 30 शोधनिबंध परिषदेत सादर करण्यात आले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.